बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो, गरज सरो वैद्य मरो किंवा यूज अँड थ्रो भाजपची आजपर्यंतची ही महाराष्ट्रातली म्हणा, देशातली म्हणा रणनीती आहे. एखाद्याचा वापर करून घ्यायचा आणि वापर करून झालं की ज्याच्याकडनं वापर करून ज्याचा घेतला त्यालाच नष्ट कसं करायचं किंवा त्याला बाजूला कसं चालायचं याच्यासारखी रणनीती जी भाजपमध्ये आहे ती कोणत्याच पक्षात नाही. नमस्कार, मी अमित जोशी, I love goregaon बंदाय बिंदासच्या माध्यमातून आज रविवार तुमच्यासमोर आलोय. 3 दिवसांपूर्वी किरीट सोमय्या यांनी असं जाहीर केलं की बाबा मला काही कोणती जबाबदारी देऊ नका आणि मला विचारल्याशिवाय कोणती जबाबदारी देऊ नका, तुम्ही जी जबाबदारी मला दिली आहे तो एक प्रकारे माझा अपमान आहे, हेही सांगायला किरीट सोमय्या विसरले नाही. किरीट सोमय्या माजी खासदार, भाजपचे ज्येष्ठ नेते आणि विशेषतः मुंबईसह महाराष्ट्रासह देशातले कोणती लोक अशी असतील जी किरीट सोमय्या यांना ओळखत नाही, कारण अमित शाह, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे कुटुंबीय आणि शिवसेना यांच्या विरोधात तयार केलेलं हे ब्रह्मास्त्र जे त्यांनी 2020 साली ठाकरे कुटुंबियांवर सोडलं आणि त्यानंतरचा जर इतिहास तुम्ही संपूर्ण पाहिला तर ज्या ज्या लोकांवर, ज्या ज्या मंडळींवर, ज्या ज्या नेत्यांवर किरीट सोमय्या यांनी आरोप केले आज तेच सर्व जाऊन भाजपच्या मांडीवर बसलेले आहेत, देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे झालेले आहेत. आणि दुर्दैवाची बाब की ज्यांनी हे सगळं घडवून आणलं ते किरीट सोमय्या आज दूर फेकले गेलेले आहे आणि त्याचीच खंत ही किरीट सोमय्या यांना आहे. 2017ला महानगरपालिका जेव्हा स्वबळावर लढण्याचा निर्णय भाजपने घेतला तेव्हा भाजपने हे अस्त्र तयार केलं आणि हे अस्त्र सोडलं त्यांनी ठाकरे कुटुंबियांवर. किरीट सोमय्या यांनी अनेक आरोप केले ठाकरेंवर, केवळ आरोप केले नाही तर महानगरपालिकेचा सर्वात मोठा माफिया हा मातोश्रीवर बसलाय, बांद्रामध्ये बसलाय असं सांगण्याचं धाडस हे किरीट सोमय्यांनी केलं. धाडस त्यांनी केलं पण त्याची किंमत त्यांना मोजावी लागली, कारण त्यांना अपमानित करून अमित शाह यांच्या बैठकीतून फडणवीसांना सांगावं लागलं की किरीट सोमय्या तुम्ही बाहेर जा.
इतकंच नाही तर त्यांच्यावर 2-3 वेळा त्या निमित्ताने शिवसैनिकांनी हल्ले देखील केले आणि त्याच्याही पुढे जाऊन त्यांना खासदारकीची उमेदवारी मिळाली नाही. किरीट सोमय्या असं काही चाणक्य नीती नाही किंवा एकदम राजकारणात हुशार व्यक्ती आहे असं नाही, पण त्यांचा RTIचा जो अभ्यास आहे किंवा एक वेगळ्या पद्धतीने एखाद्या व्यक्तीची माहिती बाहेर काढणं, आजच्या काळात जी सोशल मीडिया आहे त्या निमित्ताने ती माहिती गोळा करणं, ह्याच्यामध्ये एकदम कलागुणी म्हटलं किंवा अगदी हुशार आहेत किरीट सोमय्या असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि देवेंद्र फडणवीस, अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांनी त्यांचा वापर करून घेतला. एक तर ते CA, त्यामुळे त्यांचं तेवढं डोकं बुद्धिमान आणि त्यात त्याच्याही पुढे जाऊन कशा पद्धतीने समोरच्या माणसाची माहिती गोळा करायची आणि त्याला अडचणीत आणायचं ह्याच्यामध्ये एकदम हातखंड किरीट सोमय्या. त्यामुळे किरीट सोमय्यांनी काय केलं की ठाकरे कुटुंबियांवर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप करताना त्यांनी ठाकरेंचे जे शिलेदार आहेत त्यांना देखील कोंडीत पकडलं, त्यांची माहिती गोळा केली, ती माहिती त्यांनी पक्षाकडे दिली, ती माहिती त्यांनी पोलिसांना दिली, ती माहिती त्यांनी ईडीला दिली, ती माहिती त्यांनी CBIला दिली, ती माहिती त्यांनी आयकर विभागाला दिली. आणि त्यामुळे साहजिकच एक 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 करत मासा हा किरीट सोमय्या यांच्या गळाला लागला. किरीट सोमय्या यांनी आरोप करायचे, पत्रकार परिषद घ्यायची, सगळी पत्रकं दाखवायची, पुरावे दाखवायचे आणि त्यानंतर भाजपने आणि देवेंद्र फडणवीस यांनी तो मासा अलगदपणे आपल्या पक्षामध्ये उचलायचा. हे जवळपास 1.5-2 वर्ष सुरू होतं. आज जर ठाकरे गट फुटला आहे, shivsena फुटली आहे किंवा राष्ट्रवादी फुटली आहे, याला जर कोण कारणीभूत असेल तर ते किरीट सोमय्या आहे. कारण किरीट सोमय्यांनी अनेक आरोप केले, अनेक पुरावे दिले, त्या पुराव्याच्या आधारावर ईडी आणि CBIने एक शिकंजा कसला ठाकरे गटाच्या लोकांच्या विरोधात आणि अनेक लोक बाहेर पडली. नुसती बाहेर पडली नाही तर ती जशी बाहेर पडली तशी फडणवीस, अमित शाह आणि मोदी यांनी ती स्वतःच्या मांडीवर घेतली आणि ते सगळे सत्तेत आले. सर्वांना बरंच काही मिळालं. ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप झाले आज ते मंत्रिमंडळात आहेत. अनेकांना भरपूर पैसा मिळाला, अनेकांची कामं झाली, अनेकांना बडी कंत्राटं मिळाली. हे सर्व मालामाल झाले. म्हणजे ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, किरीट सोमय्या यांनी ज्यांना ज्यांना टार्गेट केलं त्यातील जवळजवळ 75% मंडळी ही आज भाजपच्या मांडीवर बसलेली आहे, सत्तेत आहेत, कोट्याधीश आहेत. मग या सर्व गोष्टींचं फलित काय? किरीट सोमय्या यांना काय मिळालं गेल्या 3 वर्षात? ज्या किरीट सोमय्यांनी संपूर्ण shivsena फोडली, संपूर्ण राष्ट्रवादी फोडली, आज नाव सांगितलं जातं देवेंद्र फडणवीसांचं, पण फडणवीसांनी चाणक्य नीती केली. त्यांनी किरीट सोमय्या यांना पुढे केलं. जे किरीट सोमय्या नावाचं ब्रह्मास्त्र होतं ते त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेवर सोडलं आणि हे दोन्ही पक्ष फोडले. पण याचे करता धरता म्हणा किंवा सर्व काही कोण असेल तर ते किरीट सोमय्या. मग आता किरीट सोमय्यांना काय मिळालं? गेल्या 2 ते 3 वर्षात किरीट सोमय्या हे संपूर्ण दुर्लक्षित झाले. म्हणजे असं म्हणा की या ब्रह्मास्त्रामधला जो दारुगोळा आहे तो संपवण्याचं काम सगळं भाजपच्या मंडळींनी केलं. आज स्थिती अशी आहे की किरीट सोमय्यांकडे काय नाही, एक कार्यकर्ता म्हणून ते वावरतात, त्यांना आदेश येतात, याची माहिती काढा, त्याची माहिती काढा, त्याला एक्सपोज करा, याला एक्सपोज करा, आणि बिचारा ते एक्सपोज करत राहतात आणि असं करता करता ते स्वतः मात्र बाजूला सरले गेले. आज त्यांची राजकीय कारकीर्द ही असं म्हणा की संपुष्टात आलेली आहे, कारण ना त्यांना उमेदवारी मिळाली, ना त्यांना भाजपमध्ये एखादं मोठं पद मिळालं, ना त्यांना केंद्रामध्ये योग्य ते स्थान मिळालं. इतकंच काय तर अनेकदा गेल्या 2-2.5 वर्षात राज्यसभेच्या निवडणुका झाल्या, विधान परिषदेच्या झाल्या, त्याच्यातही किरीट सोमय्या यांना स्थान देण्यात आलं नाही. जे बाहेरून आले, अशोक चव्हाण असू दे, त्यांना लगेच दुसऱ्या दिवशी खासदार करण्यात आलं. मात्र किरीट सोमय्या ज्यांनी भाजपला सत्तेत आणलं, ज्यांनी मोठे मोठे नेते फोडले, त्या किरीट सोमय्यांकडे मात्र भाजपने दुर्लक्ष केलं. आज संपूर्णपणे किरीट सोमय्या हे डावलले गेले आहेत, बाजूला पडले आहेत. त्यांच्यामधला दारुगोळा जो आहे तो संपूर्ण संपत आलेला आहे. आज किरीट सोमय्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांना निवडणूक आयोगाच्या एखादं पद दिलं जातं पक्षामध्ये निवडणुकीच्या निमित्ताने, पण त्यांनी ते नाकारलं आणि ते नाकारताना त्यांनी उघडपणे आपला संताप आणि नाराजी व्यक्त केली. देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हा गेम काही नवा नाही. त्यांनी आपल्या पक्षातील लोकांना कधीच जवळ केलं नाही. जवळ केलं तर फक्त त्यांचा वापर करण्यासाठी. जे बाहेरून आले अशा 3-4 लोकांनाच घेऊन त्यांनी आपलं महाराष्ट्रातलं राजकारण आजपर्यंत सुरू ठेवलेलं आहे. आज हे ब्रह्मास्त्र निकामी झालेलं आहे जे किरीट सोमय्या नावाचं आहे. म्हणून फडणवीसांनी काही आपली जी चाणक्य नीती आहे ती सोडलेली नाही. त्यांनी आणखीन एक छोटंसं अस्त्र तयार केलंय नितेश राणे नावाचं. आज हेच अस्त्र ठाकरे कुटुंबियांवर वारंवार वारंवार सोडलं जातं, हिंदुत्वाच्या मुद्द्यांवर वारंवार वारंवार सोडलं जातं. मात्र जेव्हा फडणवीसाच्या अंगाशी येईल, फडणवीसांच्या गळ्यापर्यंत येईल, तेव्हा नितेश राणे नावाचं अस्त्र देखील संपुष्टात यायला वेळ लागणार नाही. कारण भाजपमध्ये ही स्थिती आहे. भाजपमध्ये जोपर्यंत तुमची गरज आहे तुमचा वापर होतो, मग ते एकनाथ खडसे असू दे, किरीट सोमय्या असू दे, मोहित कंबोज असू दे, अशी अनेक उदाहरणं लाईनीमध्ये आहे. आणि त्याच लाईनीमध्ये नितेश राणे हे देखील काही काळाने दिसणार हे 100%. वापरा आणि सोडून द्या, यूज अँड थ्रो ही भाजपची रणनीती आहे. ही आज नाही, पूर्वीपासूनची आहे आणि यापुढे सुरू राहणार. आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठं जे ब्रह्मास्त्र होतं, ज्या ब्रह्मास्त्राने ठाकरेंवर प्रहार केला, मातोश्रीवर प्रहार केला, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, हे जे ब्रह्मास्त्र आहे ते निकामी करण्याचं काम आज फडणवीस, शहा, मोदी यांनी केलं आणि त्यामुळेच किरीट सोमय्या हे नाराज झालेले आहे. आज एवढंच. मी अमित जोशी पुन्हा एकदा पुढच्या वेळी नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईल. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.